हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे एका ग्लास तांदूळभर आपण एवढे ढेर सारे सारे पापड तयार केलेले आहेत. हे पापड आपण वर्षभर खाण्यासाठी तयार केलेत. एवढे पापड कसे तयार करायचे हे एका ग्लासभर तांदळापासून ते आता आपण पाहूत. हे पहा, एका वाटीमध्ये आपण तीळ घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, जिरे. हे तांदूळ आपण भिजू घालून दळून घेतलेले आहेत. हे पहा, आपण आदन पण ठेवून घेतलेलं आहे. मस्तपैकी उकळी आली की मीठ, जिरे, तीळ याच्यामध्ये आपण टाकून घेऊत. हे पहा, किती मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. आपण पहिल्यांदा जिरे टाकून घेऊत. जिरे झाले की तीळ, चवीनुसार मीठ, आपण थोडं थोडंसं पीठ टाकून हे मस्त हे पहा, आता मस्तपैकी हे चीक आता आपण शिजवून घेऊ. आपल्याला हे चीक 15-20 मिनिट मस्तपैकी शिजवून घेऊ.
झाकण ठेवून पहा किती मस्त अशी गदगद उकळी येत आहे ह्या चिकाला. झाकण ठेवून 15-20 मिनिट मस्तपैकी शिजून घेऊत. हे पहा, आपण खाली आपला चीक लागू नये म्हणून एकदा मस्तपैकी असं हलवून घेऊत. मधून मधून असा आपला चीक शिजताना आपल्याला हलवून घ्यायचा आहे, कारण की खाली बुडाला लागू नये म्हणून. पहा मस्त गदगद असा चीक शिजत आहे. आता आपण आणखीन झाकण ठेवून घेऊत. हे पहा किती मस्तपैकी अशी अशी साय आल्यासारखी येत आहे. आपला चीक खूप छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊत. पापड्या तयार करण्यासाठी हे आपला चीक तयार झालेला आहे. हे पहा पापड्या घालण्यासाठी मस्तपैकी टेरेसवर आतरून घेतलेला आहे. हे आपला चीक आपल्याला काही कलरच्या करायच्या आहेत, त्यासाठी आपण कलर टाकून घेतला. हे मिक्स करून घेऊ कलर. हा कलर किती मस्त आलेला आहे. पण एकदा केल्या तर वर्षभर या तांदळाच्या पापड्या खायला होतात. याच्यामध्ये फक्त जास्त तीळ टाकायचे. जास्त तीळ टाकले की खूप छान लागतात खायला.
साईज आपल्या आवडीनुसार मोठी किंवा लहान, हे साईज मी मध्यम साईजची केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा साईज मोठी किंवा लहान किंवा मध्यम करू शकता. हे पहा, फक्त चीक शिजवताना खूप छान शिजवून घ्यायचा. टाकल्या टाकल्याच पहा किती मस्त गोल आकार तयार होत आहे आपल्या ह्या तांदळाच्या पापड्याले. फक्त चीक शिजवताना मात्र काळजीपूर्वक चांगला शिजला पाहिजे. चीक जर चांगला नाही शिजला तर आपल्या ह्या पापड्याचा चुरा होतो किंवा तुकडे पडतात, व्यवस्थित नाही चीक शिजला की. तांदूळ मस्तपैकी आपण भिजू घालायचे. भिजू घालून चक्कीवर किंवा तुम्ही घरी मिक्सरमध्ये सुद्धा हे दळू शकतात. मी दोन प्रकारच्या केलेल्या आहेत, एक लाल कलर आणि आपला व्हाईट कलर, सफेद पांढऱ्या जशा आहेत तशाच प्लेन केलेल्या आहेत. समजा तुम्हाला कलर जर नाही आवडत नसेल तर तुम्ही अशा पण करू शकता. कलरच्या आवडत असेल तर कलर टाकून करा. पहा किती मस्तपैकी आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळून घेऊत.
हे पहा, आपण कडकड उन्हामध्ये 2 दिवस वाळून घेतलेले आहेत. किती सुंदर आपल्या ह्या तांदळाच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. ग्लासभरच तांदळाच्या एवढ्या तयार झालेल्या आहेत, परातभर. पहा, कलर पण किती, कलर टाकला तर कलर पण किती सुंदर आलेला आहे, लाल. आणि ह्या पांढऱ्या पण पहा किती सुंदर झालेल्या आहेत. तीळ जास्त टाकल्याने किती छान दिसत आहेत. खायला पण खूप छान लागतात, कारण आपण एक दिवस तांदूळ भिजू घालून घेतल्यानं खायला चव खूप छान लागते. Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुम्हाला असेच नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, कसे नाही हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून, कोण्या शहरातून पाहता हे सुद्धा मला सांगा. यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.